नमस्कार श्री नवनाथ भक्तीसार अध्याय पंचवीसावा श्रवण करू इच्छिणाऱ्या सर्व श्रोतांना माझा मनपूर्वक नमस्कार मागील अध्यायात सांगितल्याप्रमाणे भरतरीनाथ व्यापाऱ्यांच्या समागमे अवंती नगरास आल्यानंतर ते एका गावाजवळ उतरले तेथे माल नीट रचून ठेवून सारे एके ठिकाणी पेटून शेकत बसले इतक्यात तेथे काही कोल्हे आले आणि कोल्हाळ करून त्यांनी असे सुचवले की व्यवसायी हो या अशा निर्धास्त स्थितीत बसून न राहता सावध असा तुम्हावर चोरटे येऊन धाड घालण्याच्या विचारात आहेत व ते तुम्हाच हानमार करून सर्वद्रव्य घेऊन जातील अशी सूचना देऊन कोल्हे निघून गेले पूर्वी भरतरी श्वापदामध्ये राहिला असल्यामुळे त्या जनावरांची भाषा चांगली येत होती हा कोल्ह्यांनी सांगितलेला संदेश आपण व्यापाऱ्यास सांगून सावध करावे असा भरतरीने विचार करून चोर लुटाव्यास येणार आहेत ही गोष्ट त्यास सांगितली कोल्ह्यांची भाषा मला समजते व ते भोकत असता जे सांगत होते ते, ते सर्व मी लक्षपूर्वक ऐकून तुम्हाला सांगून अगोदरच सूचना केली आहे असे तो व्यापाऱ्यास म्हणाला ह्या भरतरीच्या बोलण्यावर विश्वास ठेवून त्यांनी आपल्या मालांची नीट लपवालपवी केली व हातात शस्त्रे घेऊन व वो चांगला उजेड करून सर्वजण पहारा करू लागले इतकेच नव्हे केवळ तर ते मोठ्या सावधगिरीने व शौर्याने आपले संरक्षण करण्यास तयार झाले इतक्यात त्यांच्यावर चोरांची धाड येऊन पडली परंतु व्यापाऱ्यांनी शस्त्रांचा मारा चालवल्यामुळे चोरांचे काही एक न चालता ते जर्जर होऊन पळून गेले तरीसुद्धा ते व्यापारी गाफील न राहता मोठ्या सावधगिरीने रात्रभर जागत राहिले होते पुढे दीड प्रहर रात्र राहिली असता पुन्हा कोल्ह्याने येऊन कोही केली तेव्हा कोल्हे आता काय बोलले म्हणून व्यापाऱ्यांनी भरतरीच विचारले तेव्हा तो म्हणाला शंकराने जासवर दिलेला आहे असा एक राक्षस उत्तर दिशेकडून दक्षिण दिशेकडे जाण्याकरता येत आहे तो महाबल्लाडे आहे त्याच्यापाशी तेजस्वी अमोल अशी चार रत्ने आहेत त्यास जो मारेल त्यास हा अलभ्य लाभ होईल आणि त्यास मारल्यानंतर त्याच्या रक्ताचा टिळा गावाच्या दरवाजास व आपल्या कपाळात जो लावेल तो अवंती उज्जैनी नगरीचा सार्वभौम राजा होईल व्यापाऱ्यास भरतरी ही माहिती देत होता त्याचवेळेस कर्मसंयोगाने विक्रम तेथून जात होता त्याने हे भरतरीचे सर्व भाषण ऐकून घेतले व लागलाच तो हातात शस्त्र घेऊन राक्षसास माराव्याला निघाला त्या राक्षसाचा समूळ वृत्तांत असा की पूर्वी हा चित्रमा या नावाचा एक गंधर्व होता चित्रमा या नावाचा एक गंधर्व होता एके दिवशी तो शंकराच्या दर्शनाकरिता कैलासास गेला त्यावेळी शंकर व पार्वती सोमट्याने खेळवून बसली होती तो त्यांच्या पाया पडला व शंकराच्या आज्ञेने त्यांच्याजवळ बसला काही वेळाने एक डाव शंकरावर आला व दानाविषयी शंकर व पार्वती यांच्या म्हणण्यात फरक पडला तेव्हा दोघात बराच वाद होऊन दान काय पडले हे त्यांनी त्या गंधर्वास विचारले त्याने शिवाचा पक्ष घेऊन अठरा पडले म्हणून सांगितले परंतु त्यावेळेस खरोखर बारा पडले होते पण शंकराची मर्जी मिळवण्याकरता गंधर्वाने खोटे सांगितले त्यामुळे भवानीस राग आला ती त्यास म्हणाली गंधर्व तू खोडसाळ आहेस असत्याचा अंगीकार करून सांभाळाचे बोलतोस तस्मा तू मृत्युलोकी राक्षस होऊन राहा असा पार्वतीचा शाप मिळताच तो थरथरा कापू लागला त्याने शंकराच्या पाया पडून विनंती केली की देवा आपला पक्ष स्वीकारल्याने मी शापबद्ध झालो आता माझी वाट काय असे म्हणून तो ढळढळा रडू लागला तेव्हा शंकरास दया येऊन तो म्हणाला गंधर्वनात पार्वतीने शाप दिला हे खरे पण तू काही चिंता करू नको सुरोचन गंधर्वास इंद्राने शाप दिलेला आहे त्यास जो पुत्र होईल तो शस्त्रप्रहार करून तुझा प्राण घेऊन राक्षस देहापासून तुला सोडवील तेव्हा मला मारल्याने त्यास लाभ कोणता व माझे व्रत त्यास कसे व कोणत्या रीतीने लागेल हे कळल्यास बरे पडेल म्हणून गंधर्वाने म्हटल्यानंतर शंकराने सांगितले की तुला मारून तुझ्या रक्ताचा टिळा कपाळी लावल्यानंतर त्यास सार्वभौमपद प्राप्त होऊन तो सदा सर्वदा विजय मिळवित जाईल तुझी माहिती त्यास भरतरी नाथाच्या मुखाने लागेल तो भरतरी ध्रुमीनारायणाचा अवतार होय हे ऐकून गंधर्वास समाधान वाटले मग तो राक्षसाचा देह धरून मृत्युलोकी आला सुरोचन गंधर्वाला इंद्राने कोणत्या अन्यायास्तव शाप दिला याविषयी मूळ कथा अशी आहे की एके दिवशी अमरावतीस इंद्र सभेत असतात तेथे गंधर्व आधी करून मंडळी आपापल्या स्थानी बसली होती अप्सरांचे नृत्य गायन चालले होते सभे त्या सभेत बसलेला मेनका तिलोत्तमा इत्यादी अत्यंत स्वरूपवान अप्सरा पाहून सुरोचन मोहित होऊन भर सभेमधून एकदम उठला व मेनकेचा हात धरला अशी अमर्यादा होताच इंद्रास राग आला त्याने त्याची पुष्कळ निर्वसना केली व त्यास शाप दिला की तू येत किंचितही शरम न बाळगता एकदम हे दुष्कर्म कराव्यास प्रवृत्त झालास आता तू भृष्ट असल्याने स्वर्गापासून पतन पाहून मृत्यूलोकी लोक गाडवून राहा असा शाप मिळताच तो पतन पावला परंतु यावेळी त्याने इंद्राची प्रार्थना केली की महाराज अमरनाथ मला आता उशाप द्यावा मजकडून होऊ नये असा अपराध घडला खरा पण मला माझ्या अपराधाची कृपा करून क्षमा करावी असे त्याने स्तुती करून इंद्रास मोठेपणा दिला जेणेकरून त्याचे अंतकरण द्रवून त्याने त्यास उशाप दिला की तू बारा वर्षांनी पुन्हा परत आपल्या स्थानास येशील परंतु तुला सांगतो ते एक मिथिला नगरीच्या सत्यवर्मा नामक राजाच्या कन्याशी युक्तिप्रयुक्तीने तू विवाह कर पुढे विष्णूसारखा तेजपुंज मुलगाभिक्रम तुझ्या पोटी येतास तू मुक्त होशील व पूर्ववत ग्रंधर्व होऊन स्वर्गास येशील याप्रमाणे इंद्राने उशाप देतास तो स्वर्गाहून पतन पाहून मिथिलेच्या रानात गाढव होऊन राहिला त्या गावात कमट म्हणून एक कुंभार होता तो गाढवाच्या शोधासाठी अरण्यात गेला असता तेथे -ते मिळालेले सर्व गाढवे त्याने हाकून आपल्या घरी नेले त्यातच हे शाप मिळालेले गाढव होते पुढे काही दिवसांनी तो दरिद्री झाला तेव्हा शाप मिळालेले गाडव ठेवून बाकीचे सर्व गाडवे त्याने विकून टाकले तो गाडव तेथे एकटाच राहिला असता दोन प्रहर रात्रीस कुंभारास उद्देशून म्हणून लागला की सत्यवर्मा राजाची कन्या मला बायको करून दे गोठ्यातून असा मनुष्यासारखा आवाज त्यास नित्य ऐकू येई पण कुंभाराने घराबाहेर येऊन पाहिल्यावर त्यास तिथे मनुष्य दिसत नसे असा तो अनेक वेळा फसला गाडव बोलत असल्याची कल्पना त्याच्या मनातच येईना एकदा तो, एक तो ह्याच संशयात पडून काही वेळ उभा मग आपण याची आता भ्रांती फेडावी असा गाडवाने विचार करून कमटास आपल्याजवळ जवळ बोलावले आणि म्हणाला की सत्यवर्मा राजाची कन्या मला बायको करून दे हेच मी तुला नित्य सांगत असतो ह्याच संशयाचे काहीच कारण नाही कसेही करून माझे इतके काम कर हे कुं, तो कुंभार खोल विचारात पडला व त्याच्या मनात भीती उत्पन्न झाली कारण ही अघटित गोष्ट कोणापाशी बोलता येईना जर ही गोष्ट बाहेर फुटली तर राजा मला शिक्षा करेल हा गाढव असता राजाचा जावही होऊ पाहतो ही गोष्ट घडेल तरी कशी ह्याचा परिणाम चांगला होणार नाही यासव आता येथून निघून दुसऱ्या राज्यात राहावया जावे हे चांगले असा विचार त्या कुंभाराने करून निघण्याची तयारी केली दुसऱ्या दिवशी सकाळी हा सर्व प्रकार त्याने आपल्या स्त्रीस कळवला व तिचाही रुकार मिळवला परंतु त्या उभयंताने नवरा बायकोच्या मनात अशी कल्पना आली नाही की गाडवास मुळी वाचा नसते असे असा हा मनुष्याप्रमाणे बोलतो आहे यास्तव हा गंधर्व यक्ष किन्नर यापैकी कोणीतरी शापग्रस्त असावा मग त्यांनी त्याच गाडवावर सामान सरजाम भरला व पळून जात असता सीमेवर रक्षकांनी त्यास प्रतिबंध केला आणि हे नगर सोडून का जाता म्हणून विचारू लागले पळून जाण्याचे कारण सांगावे म्हणून राजसेवकाने पुष्कळ प्रयत्न केला परंतु तो व स्त्री काहीच न बोलता उभी राहील कारण ही गोष्ट सांगावी तर राजा प्राण घेतल्या वाचून सोडणार नाही ही त्यास मोठी भीती होती ह्यामुळे रक्षकांनी जरी मनस्वी आग्रह केला तरी काही न बोलता स्वस्थ राहण्याखेरी दुसरा मार्गच त्यास दिसेना इतक्यात कमट कुंभार पळून जात असता त्यास आम्ही पकडून ठेवले आहे अशी बातमी रक्षकाने सत्यवर्मा राजा सांगितली ती ऐकून त्यास दरबारात आणण्याचा हुकूम झाला दूतांनी त्यास राज्यसभेत नेऊन उभे केले त्यास सत्यवर्मा राजा म्हणाला माझ्या राज्यात मी कोणास दुःख होऊ देत नाही असे असता तू का पळून जात आहेस तुला कोणते दुःख झाले आहे ते मला सांग मी बंदोबस्त करतो ते राजाचे भाषण ऐकून कुंभार म्हणाला महाराज प्रजेच्या सुखाकडे आपले पूर्ण लक्ष आहे हे मी जाणतो परंतु मला जे दुःख आहे ते माझ्याने सांगवत नाही ते सांगितले असता माझ्या जीवास मला धोका दिसतो मग राजाने त्यास आश्वासन दिले की एखाद्या अन्यायामुळे मजकडून शासन होईल अशी तुला धास्ती असेल तर मी तो अन्याय तुला माफ करून तुझ्या प्राण्याचे रक्षण करेन तू काही संशय आणू मी तुला वचनही देतो असे बोलून लागलेच राजाने त्यास वचन दिले मग त्याने राजास एके बाजूस नेले आणि तो त्यास म्हणाला राजा तुझी कन्या सत्यवती आपल्या स्त्री करून देण्याचा हट्ट माझ्या गाढवाने धरला आहे व हे तो नित्य मजबशी मनुष्यवाणीने बोलत असतो ही गोष्ट तुला समजल्यानंतर तू तु रागावशील ही कल्पना मनात येऊन मी येथून पळून जात होतो कमटाचे ते भाषा ऐकून राजास फार आश्चर्य वाटले व त्याने विचार केला की ज्या अर्थी हा गाढव बोलतो आहे अर्थी हे जनावर नसून कोणीतरी दैवत असले पाहिजे व कारणपरत्वे त्यास पशुचा देह प्राप्त झाला असावा असा विचार करून त्याने कमट कुंभाराला सांगितले की या कारणाकरिता तू भय धरून घाव सोडून जाऊ नकोस खुशाल आपल्या घरी जाऊन आनंदाने राहा मी या गोष्टीचा विचार करून व त्या गाढवाची परीक्षा घेऊन त्यास माझी कन्या अर्पण करेन आता तू घरी जाऊन गाढवा सांग की तू म्हणतोस ही गोष्ट मी राजाजवळ काढली होती परंतु त्याचा अभिप्राय असा आहे की हे सर्व मिथिलानगर तू तांब्याचे करून दाखव म्हणजे तो आपली कन्या सत्यवती तुला देईल इतके बोलून राजाने कमटास घरी जाण्यास सांगितले नंतर तो कमट स्त्रीसह आपल्या घरी गेला त्या रात्री पुन्हा गाढवाने कमटास हाक मारून लग्नाची गोष्ट पूर्ववत निवेदन केली तेव्हा कमटाने त्यास राजाच्या संकेताप्रमाणे सर्व मजकूर सांगितला नंतर कमट म्हणाला की राजाचा हेतू पूर्ण कराव्याचे तुझ्या अंगी सामर्थ्य असेल तर सर्व नगर तांब्याचे कर म्हणजे सत्यवती तुला प्राप्त होईल ते कमटाचे भाषण ऐकून तो गाढरूपी गंधर्व म्हणाला राजा मोठा बुद्धिवान असे दिसत नाही कारण या का मी त्याने अगदी पोक्त विचार केला नाही अरे रत्नाखची सुवर्णाची नगरी त्याने मला कराव्यास सांगितली असती तरी मी ती करून हुबेहूब हो दुसरी अमरावती त्यास बनवून दिली असती किंवा इंद्राची सर्वसंपत्ती त्यास आणून दिली असती त्याने कल्पतरूचे आम आरामोवन मागायचे होते किंवा कामधुरू मागायची होती असली अलभ्य मागणी मागायची सोडून त्याने ताम्रभयनगर करून मागितले असो मी तुझ्या म्हणण्याप्रमाणे आज रात्री तांब्याचे नगर करून देतो असे त्या गंधर्वाने कबूल केले तो निरोप कुंभाराने राजास कळवला तेव्हा राजाने गंधर्भाचे म्हणणे आपणास कबूल असल्याबद्दल त्याच कुंभाराबरोबर उत्तर पाठवले ते ऐकून त्या गदर्भरूपी गंधर्वाने विश्वकर्म्याची प्रार्थना करताच तो प्रत्यक्ष येऊन काय आज्ञा आहे म्हणून विचारू लागला त्याच गंधर्वाने सांगितले की ही सर्व मिथिला नगरी एका रात्री तांब्याची करून दे ते कबूल करून विश्वकर्माने ते सर्व नगर रात्री तांब्याचे करून टाकले व राजापासून अत्यंजापर्यंत सर्वांची एकसारखी तांब्याची घरी केली असे सांगून व गंधर्वरूपी गंधर्वाची आज्ञा घेऊन विश्वकर्मा निघून गेला दुसऱ्या दिवशी प्राप्तकाळी सर्व लोक उठून पाहतात तो सारे नगर तांब्याचे झालेले ते पाहून सारे आश्चर्यचकित झाले तो चमत्कार पाहून त्यांच्या मनात अनेक प्रकारचे तर्क येऊ लागले राजास मात्र खून पटली परंतु ह्यास आता कन्या दिल्यावाचून चालायचे नाही जर दिली लोक असतील असे विचार मनात येऊ लागले मग कन्या कमठाच्या स्वाधीन करून त्यास गावातून दुसरीकडे पाठवण्याचा विचार करून त्याने कुंभारास बोलावून आणले व लोकनिंदेचा सर्व प्रकार त्यास ऐकवला आणि कन्या घेऊन देशी जाण्याकरता प्रार्थना केली त्याने राजाचे म्हणणे कबूल केले व सामान सुमान बांधून जाण्याची तयारी केली रात्री जाऊन राजास तसे सांगितले मग राजाने कन्येस बोलावून तिला सांगितले की मुली तुला मी देवासार्पण केले आहे तर त्याचा आनंद दाने अंगे कार कर, अंगीकार त्याने सर्व नगर तांब्याचे करून टाकील ता हा प्रत्यक्ष अनुभव पहा यावरून तो गाडव नसून प्रत्यक्ष देव असल्याविषयी माझी खात्री आहे आता तो कोण आहे वगैरे सर्व विचारपूस तू करून घे माझ्या सांगण्याचा अपमान करू नकोस नाही तर माझ्या कुळास दाग लागेल व तो रागावला तर शाप देईल तू युक्तिप्रयुक्तीने या गाढवाच्या देहापासून त्याची मुक्तता करून घे त्याने पूर्वदेह धारण केल्यावर त्या योगाने उभय कुळाचा उद्धार होईल आता प्रफुल्लित अंतकरणाने कमटाच्या घरी जा ते बापाचे म्हणणे सत्यवतीने आनंदाने कबूल केले नंतर रात्री कन्नेस घेऊन राजा कुंभाराच्या घरी गेला कमटाने बोटाच्या खुणाने जावई गाढव दाखवल्यानंतर राजाने त्याचे पाय धरून विनंती केली की महाराज ही माझी कन्या तुम्हाच अर्पण केली आहे हिचे आता आपण पालन करावे हे राजाचे भाषण ऐकून गाढवाने सांगितले राजा तू महाभाग्यवान आहेस म्हणून मी तुझा जावई झालो पण तू माझ्या देहाकडे पाहा यामुळे लोक काय म्हणतील जो तो निंदाच करेल तरी तू भाग्यवान असेल मी नंतर त्याने आपल्याला कोणत्या कारणाने इंद्राने शाप दिला वगैरे सर्व प्रकार सांगितला तो ऐकून हा गंधर्व आहे असे समजल्यावर राजास परमानंद झाला आणि आपली मुलगी त्याच्या स्वाधीन करून राजा घरी गेला कुंभारही तो गाव सोडून रातोरात अवंती नगराकडे जाण्यास निघाला